नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची balbharati prakashanाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक पाच पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाची balbharati prakashan किंवा नवनीत प्रकाशनाची विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीच्या वर्गाची सायन्स अँड प्रॅक्टिकल बुक, संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक पाच, उद्देश परिसरातील परिसंस्थांचा तुलनात्मक अभ्यास करणे. साहित्य आणि कृती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. निरीक्षणे: निवडलेल्या परिसंस्थेचे नाव तलाव, जैविक घटकांची यादीमध्ये येईल छोटे तसेच मोठे मासे, बेडूक, शैवाल, कासव व इतर. अजैविक घटकांची यादी पाणी, सूर्यप्रकाश, दगड, माती. दोन आहे बाग, फुलपाखरे, मधमाशांसारखे कीटक, वनस्पती, पक्षी. पाणी, माती, सूर्यप्रकाश, विजेचे दिवे. तीन पिंपळाचे झाड, पोपट, कावळा, चिमणीसारखे पक्षी, कीटक, अळ्या. आणि अजैविक घटकांची यादी येणार आहे माती, सूर्यप्रकाश. चार मैदान, जैविक घटक कीटक, अळ्या, कुत्रे व इतर प्राणी, पक्षी. आणि अजैविक घटक माती, सूर्यप्रकाश, प्लास्टिक कागदांसारखे पदार्थ. पुढे आहे इतर महत्त्वाच्या नोंदी. एक, परिसंस्था या जैविक व अजैविक घटक मिळून तयार होतात. दोन, परिसंस्था ही नैसर्गिकरित्या किंवा कृत्रिमरित्या बनवल्या जाऊ शकतात. तीन, पृथ्वी ही सर्वात मोठी परिसंस्था ज्यामध्ये विविध छोट्या परिसंस्था आढळतात. निष्कर्ष, अनुमान. एक, परिसंस्था या अगदी छोट्या तलावापासून सुरू होऊन मोठ्या पृथ्वीसारख्या असू शकतात. दोन, वातावरणातील जैविक व अजैविक घटकांची आंतरक्रिया होऊन परिसंस्था तयार होत असतात. तीन, एकंदरीत पृथ्वीवर परिसंस्थेतील मोठ्या प्रमाणावर जैवविविधता आढळून येते.
बहुपर्यायी प्रश्न एक, फुलपाखरू हे टिंबटिंब भक्षक या प्रकारात मोडते. त्याचा अ पर्याय बरोबर आहे प्राथमिक. दोन, खालीलपैकी टिंबटिंब हे मिश्राहारीचे उदाहरण आहे. त्याचा ड पर्याय बरोबर आहे चिमणी. तीन, अन्नजाळ्यामध्ये अनेक टिंबटिंब समावेश होय. त्याचा ड पर्याय आहे अन्नसाखळ्यांचा. चार, स्वयंपोषी वनस्पती या अन्नसाखळीच्या टिंबटिंब या पातळीवर आहेत. त्याचा क पर्याय बरोबर आहे उत्पादक. आणि पाच, माणूस हा टिंबटिंब प्राणी आहे. त्याचा ड पर्याय बरोबर आहे मिश्राहारी. प्रश्न प्रश्न क्रमांक एक, तुम्ही अभ्यासलेल्या परिसंस्थेत काही जैविक व अजैविक घटक काही वर्षांपूर्वी होते पण आता नाहीत असे झाले आहे का, याचा शोध घ्या. तसे झाले असल्यास ते घटक नाहीसे होण्याची कारणे कोणती आहेत? उत्तर, हो, परिसंस्थेतील काही वर्षांपूर्वी जे जैविक घटक व अजैविक घटक पूर्वी होते परंतु आता ते नाहीसे झाले असे घडले आहे. उदाहरणार्थ काही झाडे व कीटक तसेच सूक्ष्मजीव, कारण वाढती लोकसंख्या व वाढते प्रदूषण यांचा एकत्रित परिणाम होऊन त्यांच्या जाती नष्ट होताना दिसत आहेत. प्रश्न क्रमांक दोन, तुम्ही अभ्यासलेल्या परिसंस्थेत तुम्हाला मानवी हस्तक्षेपाची कोणकोणती उदाहरणे आढळली आहेत? त्यांचा परिसंस्थेवर काय परिणाम झालेला दिसून आला? उत्तर, पर्यावरणात मानवी म्हणजे औद्योगिकरण, दळणवळण, शहरीकरण यामुळे होणारे प्रदूषणाचे वाढते प्रमाण तसेच वाढती लोकसंख्या यामुळे छोट्या छोट्या परिसंस्था नष्ट होत आहे व त्यामुळे तेथील परिसंस्थेतील जैवविविधता संकटात दिसून येतात. अशा प्रकारे मानवी हस्तक्षेपामुळे परिसंस्थेवर परिणाम झालेला दिसून येतो. प्रश्न क्रमांक तीन, खालील आकृतीचा परिसंस्थेशी काय संबंध आहे? उत्तर, सौर ऊर्जेचा वापर करून सर्वच वनस्पती आपले अन्न बनवतात व त्यामुळे अन्न साखळीत उत्पादकांना खूप महत्त्व आहे. उत्पादकाकडून हा ऊर्जेचा साठा प्राथमिक, द्वितीय, तृतीय व सर्वोच्च भक्षकाकडे स्थानांतरित होतो. विघटक व सूक्ष्मजीव त्याचे रूपांतर मातीत करतात. अशा प्रकारे आकृतीत दाखविल्याप्रमाणे असंख्य अन्न साखळ्यांमुळे परिसंस्था तयार होतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक पाच पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.